नमस्कार मंडळी, आज आपण विभाज मेजवानीमध्ये तेलाचा अजिबात वापर न करता मस्त चटपटीत चटणी वडे बनवणार आहोत. नेहमी नाश्त्याचे तेच तेच पदार्थ आपण बनवत असतो, पण आजचा हा पदार्थ चटणी आणि रवा पोहा यांचं कॉम्बिनेशन आहे आणि ह्यासाठी आपण तेल अगदी कमी वापरलेलं आहे, त्यामुळे हा पदार्थ पौष्टिक सुद्धा होणार आहे. तर चटणी वडे बनवण्यासाठी आपण 1 वाटी पोहे घेऊयात. आपले नेहमीचे जाड पोहे आहेत, पातळ पोह्यांचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. पोहे आपण स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे गाळणीमध्ये 5 मिनिटे असंच ठेवायचे आहेत. आपण हे वाटून घेणार आहोत आणि वाटताना ह्यामध्ये पाणी राहता नाही म्हणून हे असंच ठेवूयात, म्हणजे पोहे सुद्धा मऊ होतील. आता 5 मिनिटं झाली आहेत, गाळलेले पोहे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. त्याचसोबत सगळं साहित्य आपण पोहे घेतलेल्या वाटीनेच घेणार आहोत. 1 वाटी रवा घेऊयात आणि अर्धी वाटी दही घेऊयात. आपल्याला हे पातळ वाटायचं नाहीये, घट्टसर वाटून घ्यायचं आहे, म्हणून 2 ते 3 चमचे एवढंच पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे छान वाटून घेऊयात. मिक्सरमध्ये वाटताना पाण्याची आवश्यकता वाटली तरच 2 चमचे पाणी अधिक घेऊ शकता. आपण हे छान वाटून घेतलंय, बघू शकता किती घट्टसर आहे ते. आता आपण हे एका भांड्यात ट्रान्सफर करूयात. पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी ओलं खोबरं घेऊयात, थोडीशी कोथिंबीर घेऊयात, 4 तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं कापून ॲड केलं. थोडीशी कढीपत्त्याची पाने, 2 चमचे लिंबाचा रस घेऊयात, मीठ घेऊयात आणि थोडंसं पाणी घेऊन हे सुद्धा आपल्याला घट्टसरच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आपण वाटून घेतलंय, खूप जास्त पातळ नाहीये, अगदी परफेक्ट वाटून घेतलंय. आता अजिबात पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यातील सगळी चटणी रवा पोह्याच्या मिश्रणामध्ये घेऊयात. हे बघा, आपण सगळी चटणी काढून घेतली आहे. आता हे मिक्स करूयात. आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. जेवढं घट्ट मिश्रण असेल तेवढे वडे चांगले बनतील. आता ह्यामध्ये 4 चमचे बेसन घेऊयात. ह्यामुळे वड्यांना बाइंडिंग येईल. हे सुद्धा मिश्रणामध्ये मिसळून घ्यायचं आहे.
आता सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतलंय. ह्यावर झाकण ठेवून 15 मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा चांगला भिजला जाईल आणि मिश्रण सुद्धा घट्ट होईल. तोपर्यंत आपण बिना खोबऱ्याची हॉटेलसारखी चटणी वाटून घेऊयात. चटणी वाटण्यासाठी सर्वात आधी गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये 2 चमचे एवढं तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा उभा कापून घेतलाय, तो ॲड केला. कांद्याचा आपल्याला थोडासा कच्चेपणा घालवायचा आहे, म्हणून फक्त 1 मिनिट एवढाच कांदा आपल्याला तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण मिनिटभर परतल्यावर कांदा ट्रान्सपरंट झालाय. ह्यामध्ये 4 तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात, 4 ते 5 लसूण पाकळ्या घेऊयात. कांदा, मिरची, लसूण साधारण मिनिटभर परतल्यावर ह्यामध्ये 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेऊयात. शेंगदाणे भाजून सालं काढून अख्खेच ॲड करू शकता. 4 चमचे भाजलेली चणा डाळ घेऊयात आणि 1 इंच एवढी चिंच घेऊयात. आता सगळं साहित्य हाय फ्लेमवरती 2 मिनिटे परतून घ्यायचं आहे. हे साहित्य आपल्याला भाजून किंवा शिजवून घ्यायचं नाहीये, तर फक्त गरम करून घ्यायचं आहे. 2 मिनिटे सगळं साहित्य परतून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. आपण चटणीचं साहित्य थंड करून घेतलंय. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि थोडंसं पाणी घालून छान चटणी वाटून घ्यायची आहे. ही बघा, आपण मस्त चटणी वाटून घेतली आहे. आता हे एका सर्विंग बाउलमध्ये ट्रान्सफर करूयात. आता मिश्रण भिजवून 15 ते 20 मिनिटं झाली आहेत. रवा बघू शकता छान भिजलाय आणि मिश्रण घट्ट सुद्धा झालंय. इथे एक टिप लक्षात ठेवा, मिश्रण पातळ झालं असेल तर थोडा रवा मिक्सरला लावून मिश्रणामध्ये ॲड करायचा आणि मिश्रण घट्ट करून घ्यायचं. आता आपल्याला ह्यामध्ये फोडणी ॲड करायची आहे. फोडणीसाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यामध्ये 4 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाल्यावर ह्यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड करूयात. मोहरी तडतडल्यानंतरच बाकीचं साहित्य ॲड करायचं. मोहरी छान तडतडायला लागली आहे. ह्यामध्ये आता कढीपत्त्याची पाने बारीक बारीक कापून घेतली आहे, ती ॲड करूयात आणि पाव चमचा हिंग घेऊयात. मंद आचेवरती फक्त अर्धा मिनिट फोडणी परतून घ्यायची आहे. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. फोडणी परतून झाली आहे, गॅस बंद करूयात आणि ही फोडणी मिश्रणामध्ये ॲड करूयात.
पुन्हा एकदा मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी मिक्स केल्यावर अगदी चिमूटभर खायचा सोडा ॲड करूयात आणि हे मिश्रण फक्त अर्धा मिनिट फेटून घ्यायचं आहे. मिश्रण आपण फेटून घेतलंय. आता केळीच्या पानामध्ये हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी केळीच्या पानाचे गोल मी असे कापून घेतलेत, त्यावरती मिश्रण घेऊयात. बोटाला पाणी लावून मेंदूवड्याचा शेप द्यायचा. पुन्हा बोटाला पाणी लावून मध्ये होल करून घ्यायचा आहे. केळीची पाने स्वच्छ धुवून पुसून वाटीच्या मदतीने असे गोल कापून घ्यायचे. केळीची पाने घेतल्यामुळे इडली प्लेटला तेल लावायची गरज नाही. वडे वाफल्यावरती पाने अगदी सहज वड्यांपासून वेगळी होतात. इडली प्लेटला तेल लावून सुद्धा वडे सेट करू शकता. राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा असेच वडे बनवून घेऊयात. आता दोन्ही प्लेटमध्ये वडे सेट केलेत, हे आता आपण वाफवून घेऊयात. इडलीच्या भांड्यात वाफवण्यासाठी पाणी घेऊयात. आता प्लेट सेट करूयात आणि झाकण लावून 20 मिनिटे आपण हे वडे छान वाफवून घेऊयात. 20 मिनिटे वडे आपण वाफवून घेतलेत. पूर्ण वाफलेत का ते चेक करूयात. टूथपिक क्लीन निघाली आहे. आता हे थंड करून प्लेटमधून काढून घेऊयात. हे बघा, वडे थंड झालेत, यांची पाने काढून टाकूयात. अगदी सहज पाने वेगळी होत आहेत. तर नेहमी नेहमी तेलकट पदार्थ नाश्त्यामध्ये होतात, म्हणून आज तेलाचा कमी वापर करून आपण चटपटीत चटणी वडे बनवून घेतलेत. तर आजच्या रेसिपीमधल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपीज तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.